कुठलं शिकणार आहे?
सारे काम
सारे गामा झालंय, आता हे शिकायचं. कुठलं सांग? आई विना मला करमत नाही, साधी भोळी माझी आई. कसा? सुखाची ग तू सावली, साधी भोळी माझी आई, सुखाची ग तू सावली. आई विना मला करमत नाही. हा है ना? तुला करमतं का तुझ्या मम्मी विना? मम्मी बाहेर गेल्यावर करमतं? दीदीला आणायला गेल्यावर करमतं का?
नाही.
नाही. म्हणून आई विना मला करमत नाही. पिल्लूला करमत नाही आमच्या. पण पिल्लूचं झोपायचं वेळ येत्या आणि दीदीला आणायची वेळ, त्यामुळं पिल्लू झोपलेलं असतं. हां है ना पिल्लू? छान पिल्लू झोपतं आमचं. मामाजवळ, अजय मामाजवळ झोपतं, माझ्याजवळ झोपतं, नाहीतर मग अतुल मामाजवळ झोपतं, है ना मला? मम्मी गेल्यावर. आणि मम्मी असली तर मग अतुल मामा जातो, नाही तर अजय मामा जातो दीदीला आणायला. मग कधी तर मम्मी पैशी झोपते बाळ दुपारचं, है ना? आणि हे बघा, हे कटिंग केलेलं आहे ना, हे बघा किती फुल नवीन पालवी आली बघा गुलाबला, छान आल्या. मला पडशील इकडे, इकडे काटायचं, तिकडे चला. हां चला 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 चला, हां चला, हळूहळू, वाकड नाही करायचं, वाकड नाही. हां असं सरळ न्यायचं.
आई विना मना करम नाही नाही.
कसं कसं?
आई विना करम नाही नाही.
हां करमत नाही. हां यो यो, आले बाबले, आले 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 आले.
या
नको मला पाय दुखत्यात. हे बघा टेरेसवर कशी किड्यांनी खायची सुरुवात केलेली आहे. हे बघा दोन दोन टमाटर खराब केले बघा. हे का होतं आहे तुम्हाला सांगते, आपल्याला ज्या वेळेला ऊन नसते का नाही त्यावेळेला टमाटरला कीड लागत असते. म्हणजे जी वल्ला भाजीपाला असतो ना हिरवा, ती पावसाळ्यात चांगला येतच नाही. कितीही प्रयत्न करा पावसाळ्यात चांगला येत नाही. आणि आपण काय करतोय, पावसाळ्यात जास्त हिरवा भाजीपाला खायला जातोय. फक्त टमाटर, बटाटा, कडधान्य हे खाल्लं का नाही तर आपल्याला म्हणजे हे होणार नाही, काय पोटदुखीचं जास्त प्रॉब्लेम असतो तर ते होणार नाही. त्यामुळं काय करायचं, हे बघा आता अजून मी दोन काढली. हे बघा इथं डाग लागायला लागला आहे आणि एक बघा इथं खराब झालं आहे. हे बघा किडा काय करतोय, असाच खाय चालू आहे किडाचा.
हे बघा एक काढला आता. माझी ओढणी आहे बघा, सारखं तिथे अडकली बघा ओढणी. जरा नाही ध्यान दिलं ना, एक गुलाबच्या जे झाड तर टमाटर असू नाही काय ते बघा किडत्यात. त्यामुळे आपण काय करायचं, जेवढं होईल तेवढं ना पावसाळ्यात, फक्त पावसाळ्यात 4 महिना होता होईल तेवढं ना कडधान्य आणि एक हे काय म्हणतात त्याला, थांबा जरा, अजून एक दाखवते तुम्हाला. लय परेशान केले किडाने हे बघा. म्हणजे 4 टमाटर काढले बघा आत्ताच्या आत्ता, 4 टमाटर काढले असे खराब करा. आणि किती छान आलेत बघा, एकदम टवटवीत आणि बिना औषधाचे आहेत. आणि इथं फक्त किचन वेस्ट, कोकोपीट, राख आणि माती, हे चार खत आहे. म्हणजे 4 चिजाच्या वर मी दुसरं काहीच टाकलेलं नाही आहे. हे बघा मामूली डागाई चिरून टाकायचा, स्वच्छ धुवून घ्यायचा, एवढा डाग काढायचा आणि मग चिरून भाजीत टाकायचं. तर चला.
इकडं वळ.
नाही फरशी आहे ना, ही पण काढायची, हे दोन हे हगी
नाही, फरशी काढलीस तर पाईप उडून इकडे जाणार पाण्यावर.
तसं नाही करायचं. पाईपला जरासं आपण इथं तार बांधूया. ही नट आहे का नाही, ही नट इथंच ह्याला तार बांधायची, म्हणजे हे एल्बो इथं राहतोय, थांबतोय. काय बारीक तार गुंडाळायची रे, काय ह्या शेंड्याला तार गुंडाळायची सुईनं वाहून, कळलं?
कसं घालणार पण
सुईनं वाहून काढायचं, त्या नट बोल्टाला वळवायचं नुसतं आणि मग तिकडं तोंड करून सोडायचं, बाहेर जाते पाणी.
हे झालं हे कसं
आणि हे एल्बो लावतो का <laughs> तसंच जा की, तसंच जा, चप्पल घालून अबदार अबदार जायचं रे. हां कसे फुलल्या कळी, हां मोठे झाले का नाही आकार? आता मी म्हणते काय, त्या झाडाला इथं ठेवू आपण, कळी अशी खाली लटकत्या मोठी होऊन, फुल पण मोठं येते रे अतुल. इथं ठेवूया म्हणजे खाली असं फुल लटकतंय. हां होय, राहू दे मग. हां चालतंय, असू दे मग.
आवाज उडत असते फ्लॅट कळलं?
अजय बसलाय. हे बघा पाईप जरा निघाल्या ना इथली आणि पाणी सगळं गाडीवर पडतंय, त्यामुळं इथे इंतजाम करायचा चालू आहे, पाईप लावायचा.
वही हा मोबाईलवर सांगतो तुला.
हां हां मोबाईलवर लिहू दे. तर बघा विहानच्या हातात लाल लाल मिरची येते मला. इथं इथं हे बघा, इथं केवढं मोठं टमाटर लागलंय, दिसतंय का? छान. नाही नाही तोडायचं नाही मला, लाल होऊ द्यायचं. हे बघा किती छान लागलंय. आणि इथं पण केवढं मोठं लागलंय. हे बघा, इथं दोन दोन, हां मोठा आहे, अजून लागल्यात.
मोठं.
हां होय होय,
मोठं आणि इथं पण छोटं.
म्हणजे असं खाली पाणी असंच गेलं ना पुढं पुढं जात आहे लगेच. तर गाईज बघा इथं मेंढरा आल्यात. हे बघा, असं आपल्याला वाटतंय की कुठलं काम कष्टाशिवाय आणि कष्टाच्या जी कामात आपल्याला सुख आणि समाधान असतं तेवढं कुठून. ए मुला, हे बघा इथं बस थांबलाय. बाळ किती रडायला लागले रे मुला. हा आराध्य दीदीचा शेळीची पिल्लं. आणि काय आहे रे मुला ती दुसरं काय आहे? दुसरं काय म्हणतात?
ते आंबाचे पिल्लू.
नाही नाही, काय म्हणतात दुसरं? मेंढीला काय म्हणतात?
नंदाला.
काय म्हणतात रे मेंढीला? मेंढरं, शेळ्या. किती छान आहे ना निसर्गरम्य. आणि मामा चाललाय पाईप आणायला. मामा लवकर या.
मामा लवकर आहे काय?
हां मामा इथं बघा, इथं आहे मामाचा भाचा. <laughs> मामा लवकर ये म्हणा.
मामा, आता मामा लवकर आहे.
हां अरे एल्बो पडेल अतुल खाल्ली. तर हे बघा गाडीवर हे जे पाणी आलं बाहेर काढलंय ना आम्ही इकडनं टेरेसवरचं, तर ही एल्बो निसटून का नाही सारखं पाणी गाडीवर पडत होतं काल, लई पडलंय. आणि कचरा पण ही टेरेसवरचा जी कचरा असतो ना ती पण पडत होता. मग त्यासाठी आता अतुल गेलाय पाईप आणायला. आणि पाईप आणून हे बघा तर लावणार आणि एक 2-3 पन्हाळी सोडून पाईप अशी आडवी टाकणार, म्हणजे पाणी थेट खाली जातं आहे झाडात. तर असं काही ना काय आमचं चालू असतंय. घरात पण असलं तरी जरा बसायला मिळत नाही, पोरांना पण नाही, आम्हाला पण नाही, काय ना काय कामं चालूच. आणि नाही केले तर मग काय होतंय, नुकसान होतंय आपलंच. त्यामुळं आपणच काळजी घ्यायची आणि काळजीनं करायला लागतंय. हे मला बुबू बघ कसला आहे बुबू त्यांचं, किती मोठं बुबू आहे बघ. घुंगरू बांधलंय गळ्या ह्याच्यात, हां गळ्यात छुन छुन वाजतंय ना, मग ती मालकाच्या संग संग फिरत राहतं म्हणून बांधलेलं आहे तसं. काय दिसतंय का? झाडाला पण मी वेगळं खत काय घालत नाही. हे बघा किती मोठं फुल आहे, हे बघा वेगळं खत नसतंय. किचन वेस्ट, राख आणि कोकोपीट आणि माती, हे एवढंच आपलं आपल्या टेरेस गार्डनला फुलवायला मदत करतंय.
इकडे या. लागल्या.
हां मला तोडू नको, ती छोटी आहे. तर टेरेस गार्डनला आपल्याला काही 1 रुपयाचं खत लागत नाही. आपल्या किचनचा वेस्ट जे निघतंय आपल्याला एक म्हणजे आपण जे इकडं तिकडं फेकून देतोय ते सोनं टाकतोय आपण बाहेर, ते झाडांना आपल्याला निरोगी ठेवायसाठी लई मोठं काम करतं. हे बघा आता हे फुलं बघा किती छान आहेत. हे बघा, हे बघा किती छान आहेत.
काय खेळत पण आहे फुल.
हां छान आहेत ना मला फुलं. पुदिना म्हणजे लावल्याला आपलं काही वाया जात नाही बघा.
पुदिना.
टेरेसवरचं साधं एखादं फुलाचं झाड असू द्या, एखादं फळाचं झाड, भाज्यांचं झाड असू द्या, ते आपल्याला थोडं का होईना देणार. हे बघा किती काढले इथं, एवढंसंच थोडंसंच किडा आहे, ते काढलं ना, कट केलं का नाही, स्वच्छ धुवायचं, कट करायचं, मग भाजीत टाकायचं. बघा सगळं अजून चांगलं आहे.
राहू दे बाळा.
हे मिरची आहे दोन्ही.
मिरची आहे. ठेवा इथं, इथं ठेवा, ठेव तिथं.
किती सुंदर दिसते हे टमाटर.
चला, किती सुंदर दिसतंय आमच्या विहान.
अरे मिरची बुद्धी
हां, कृष्णा बाळासारखं सुंदर आहे, है ना बा?
आणि मिरची पण आहे सुंदर.
हां, कृष्णा बाळासारखीच आहे सुंदर, हिरवी हिरवी गार आणि खायला अशी मस्त लागते. आम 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 आम.
हे गार आहे.
हिरवी हिरवी गार.
नम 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 नम.
आम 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 आम. हां ठेवा. <laughs> अरे बापरे. हां ठेवा ठेवा.
जोडायला लागत नाही एल्बो खाली.
मी म्हणते काय हाय का?
हा एल्बो पण तिकट करायला लागते खालचं.
हां मग राहू दे. मग ते तिथंच जोडून आलं ना त्या आयडियानं.
इथं कसं जोडलं इथं आणि कसं
नाही, इथं पुढच्या तोंडाला रे
आधी ही एल्बो तिकडे बसते का?
नाही बसणार. इथं बसून तिथं लावणार कसा तोल? नाही बसत रे, चवडा आहे तोंड.
कॉर्नर आहे.
हां, तोंड मोठं लगेच ओळखतंय. कुठलीही वस्तू घेतली ना काय नजरावर कळतं साईज मोठा आहे बारका आहे.
तर बघा गाईज, आता हे एल्बो लावून बघा नवीन पाईप जोडली, डायरेक्ट पत्रा सोडली. काय होत होतं गाईज, बारकी पाईप होती आणि आम्ही खालून पाईप लावून म्हणजे ट्यूब लावून खाली पाणी सोडलं होतं पत्र्यावर, नाहीतर इथं पाणी पडत होतं. मग काय झालं, ते एल्बो निघून काय झालं, पाणी या गाडीवर पडायला लागलं डायरेक्ट. असं वाऱ्या नाही की नाही, इथं काचावर पडायला लागलं, इकडं पडायला लागलं. जोरात पाऊस आल्यावर ना इथं गाडीवर पडायला लागलं. त्यामुळं आज बघा हे फिटिंग करून घेतले. आणि आता बघा ही मोठीच 5 फुटी पाईप आणली आणि डायरेक्ट पत्र्यावर एल्बो लावून सोडलं. आता काय टेन्शन नाही, आता पाईप एकदम व्यवस्थित सुलोचनं चिटकवले. त्यावेळेस आम्ही काय केलं तर नुसतं असं एल्बो हा असा लावलेला, मग ते सारखं काय होते, पाणी जर प्रेशरनं जास्त आलं की एल्बो निघायचा आणि पाणी मग इथं पडायचं. व्यान आला बघा लगेच बघायला.